अशा लोकांच्या घरी लक्ष्मी कधीही नांदत नाही. तुमच्या या सवयीमुळे घरात दारिद्र्य आणतात. काय सांगते चाणक्य नीती? आर्य चाणक्य तुमच्या कोणत्या सवयीमुळे देवी लक्ष्मी देखील रागावू शकते, याबाबत सांगतात आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श केला आहे. त्यांनी केवळ यशाचे सूत्र सांगितले नाही, तर अशा सवयी देखील ओळखल्या आहेत ज्या हळूहळू माणसाला गरिबीकडे घेऊन जातात. चाणक्यजी म्हणतात की तुमच्या या सवयीमुळे देवी लक्ष्मी देखील रागवू शकते. अशा परिस्थितीत जर या सवयी वेळी सोडल्या नाही तर कठोर परिश्रम करूनही आर्थिक संकट आणि अपयश तुम्हाला आयुष्यात सोडत नाही. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या सवयी आहेत ज्या तुम्हाला गरीब बनवू शकतात. जेथे महिलांचा आदर होत नाही तेथे लक्ष्मी राहत नाही. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात समाज, कुटुंब आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. आचार्य चाणक्य यांच्या मते जर एखाद्या घरात महिलांचा आदर केला जात नसेल किंवा त्यांना त्यांचा योग्य आदर दिला गेला नाही तर तेथे समृद्धी, शांती आणि आनंद कधीही टिकू शकत नाही. चाणक्यजी म्हणतात की ज्या घरात महिलांचा आदर केला जात नाही तेथून सुख, शांती आणि संपत्ती हळूहळू नाहीशी होते. अहंकारी आणि कपटी माणसाजवळ पैसा राहत नाही. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात स्पष्टपणे सांगितले आहे की जीवनात यशस्वी आणि आदरणीय होण्यासाठी नम्रता आणि प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे. ज्या लोकांच्या स्वभावात अहंकार असतो किंवा जे इतरांना फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात ते काही काळ यशस्वी दिसतात, परंतु शेवटी त्यांना रिकाम्या हातानेच परतावे लागते. चाणक्य यांच्या मते अहंकार आणि कपट हे असे दोष आहेत जे माणसाला आतून पोकळं करतात आणि त्याला सामाजिक, मानसिक आणि आर्थिक अधोगतीकडे घेऊन जातात.
जे लोक अपशब्दांचा वापर करतात त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. आचार्य चाणक्यांचा असा विश्वास होता की शब्दामध्ये प्रचंड शक्ती असते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले नाही आणि अपशब्द वापरले तर याचा परिणाम केवळ त्याचा नातेसंबंधावरच नाही तर नशिबावर आणि संपत्तीवरही होतो. चाणक्यांच्या मते कठोर भाषा बोलणारे लोक कितीही कठोर परिश्रम करत असले तरी त्यांना जीवनात पूर्ण यश, कायमस्वरूपी समृद्धी मिळत नाही. असे लोक इतरांना दुखवून स्वतःचे सौभाग्य नष्ट करतात. स्वयंपाकघर अस्वच्छ असते तेथे लक्ष्मी वास करत नाही.
चाणक्याच्या
नीतिमत्तेत घराची स्वच्छता, विशेष स्वयंपाकघराची स्वच्छता याला खूप महत्त्व आहे. चाणक्य म्हणतात की ज्या घरात स्वयंपाकघर घाणेरडे असते तेथे आई अन्नपूर्णा आणि आई लक्ष्मीचा वास नसतो. जर स्वयंपाकघरात उष्टी किंवा खरकटी भांडी जास्त काळ ठेवले किंवा
किंवा तेथे घाण पसरली तर यामुळे केवळ आर्थिक समस्या निर्माण होत नाही तर कुटुंबातील सदस्य आजारी देखील पडू शकतात.
धन्यवाद.